नमस्कार मित्रांनो, मागील महिन्यामध्ये जे अवकाळी व गारपीट झालेले होतं, त्या गारपीटमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणे नुकसान झालेले आहे. शासनाकडून हे नुकसान झालेल्या शेती पिकांचे पंचनामेसुद्धा करण्यात आले आहे. तर त्या पंचनामे झालेल्या पिकांकरिता अनुदान देण्याबाबतचा मार्ग मोकळा झालेला आहे. 3 हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. तर बागायतसाठी व जिरायतसाठी किती पैसे दिला जाणार आहे अनुदान म्हणून, ते आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यात अवकाळी गारपीटचा फटका बसलेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीनुसार 3 हेक्टर मर्यादित जिरायतासाठी हेक्टरी 13,700 रुपये, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकाच्या नुकसान भरपाईसाठी हेक्टरी तब्बल 36,000 रुपये मदत करण्याचे निर्देश महसूल व वन विभाग परिपत्रकाद्वारे जारी केलेले आहेत. ह्या निर्णयामुळे बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट ह्यामुळे शेती आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ह्या नुकसानीचा आढावा घेऊन मदत देण्याचा निर्णय नोव्हेंबरमध्ये राज्य सरकारने घेतला होता. मात्र निर्णयाची अंमलबजावणी न केल्याने शेतकऱ्यांनी सरकारविरुद्ध रोष व्यक्त केला. अनेक भागात शेतकरी रस्त्यावरील उतरलेले. राज्य सरकारने याची दखल घेत बाधित शेतकऱ्यांना आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार जाऊन 3 हेक्टर मदत देण्याचे निर्देश आता दिले आहेत. मित्रांनो, अशी मिळेल मदत पहा. SDRFच्या निकषानुसार ह्यापूर्वी 2 हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जात होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे प्रमाण 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढविण्यास आला. राज्यात त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारने देखील याच्या निर्णयाच्या धर्तीवर जिरायत शेतीसाठी 8,500 रुपये ऐवजी 13,500 रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपये ऐवजी 27,000 रुपये असे बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 22,500 रुपये ऐवजी आता 36,000 रुपयाची मदत देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या सत्तेदारच्या सरकारकडून सर्व बागायत, जिरायत, बहुवार्षिक या पिकाचे नुकसान काय आहेत अशावरती जे अनुदान आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेलं आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ह्या अवकाळी व गारपीटमुळे नुकसान झालेल्या पिकांचे जे अनुदान आहे ते जमा होईल. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वपूर्ण एक माहिती होती, ही मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.